Brilliant English Medium स्कूलमध्ये शिकत आहे आणि त्याच्या लीडमध्ये जसा त्याचा आलेला आहे जसा तो, तेव्हापासून त्याच्यामध्ये खूप प्रोग्रेस झालेली आहे. पहिलं त्याच्या लक्षात राहायचं नाही, पण आता जरी प्रॅक्टिकल नॉलेजमुळे त्याच्या बऱ्यापैकी खूप लक्षात राहतं. आणि पहिला खूप म्हणजे अभ्यासाला पण त्रास द्यायचा, परत लिखाणामध्ये ह्याच्यामध्ये मिस्टेक व्हायच्या त्या बऱ्याचशा, पण लीड ॲपमुळं प्रॅक्टिकली नॉलेजमुळे त्याच्यामध्ये भरपूर प्रोग्रेस आहे. Thank you.
आहे दोषी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे ब्रिलियंट इंग्लिश स्कूलमध्ये. तिला लीड ॲपमुळे तिच्यामध्ये खूप प्रगती झालेली आहे. बुक्स खूप सुंदर आहेत, बुक्समध्ये प्रिंटिंग खूप छान आहे, त्यामुळे मुलांना बुक्समध्ये स्टडी करायला खूप इंटरेस्ट येतो. युनिट्स पण खूप सॉर्टेड आहेत. मॅथ्स असो, हिंदी असो, इंग्लिश असो, ते युनिट सेक्शन त्यांनी खूप सुंदर बनवलेले आहेत, त्यामुळे त्यांना स्टडी करताना खूप त्याचा सुंदर फायदा होतो.
मी श्लोक सावंतची मम्मी आहे. लॉकडाऊनच्या काळात सुद्धा इथं मॅमने खूप उत्कृष्ट प्रकारचं शिक्षण दिलं आहे आणि आता ईश्वरी पण मला वाटतं UKGला आहे. तिला जरा पाठांतराला कमी पडते, पण मी जाधव मॅमला म्हटलं, मॅम थोडंसं पाठांतराला कमी पडते. मॅम म्हणते काही काळजी करू नका, इथे येणार आहे ती, तिकडे होती ना, मी घेते तिची काळजी. आणि श्लोकला पण काही लिहिताना वाचताना सांगावं लागत नाही. तो आता स्टोरी रायटिंग आहे त्यांना, मी सांगितलं ना तरी तो आपोआप त्याच्या मनानं स्पेलिंग तयार करतो. म्हणजे ह्याच्यापेक्षा काय पाहिजे? आपण शिकलो त्यावेळेस एवढी सोय नव्हती, पण आता आहे. आणि मॅम खरंच तुमच्या स्टाफचं करावं इतकं कौतुक कमीच आहे. खूप चांगलं करून घेतात. एखादी गोष्ट येत नसेल ना मुलांना, पुश करतात, हे कर तू, तुला जमेल, आणि लक्ष पण चांगल्या प्रकारे देतात. मग घरी काळजीच वाटत नाही की आता आपण अभ्यास नाही घेतला तर त्याला येणार नाही शाळेत. हे खूप छान वाटतं.
Thank you. Mummy खूप छान शिकवतात, सगळ्याच टीचरचा परफॉर्मन्स खूप छान आहे आणि तिच्या तो अभ्यासात पण दिसतो आणि खूप छान आहे ब्रिलियंट इंग्लिश मीडियम स्कूलचं शिक्षण. आणि आम्हाला शंका होती मागच्या वर्षी, पण आता नाही काय.
अशी प्रगती नव्हती, तो तिथेही पहिला नंबर काढत होता, प्रत्येक विषयात प्रत्येक गोष्टीत तो पहिला होता. पण इथं आल्यानंतर मला रियालिटी कळली की काय, मला आत्ता म्हणजे असा पश्चाताप होतोय की मी जरा UKG LKGला टाकलं असतं तर बरं झालं असतं, कारण आताची UKG आणि LKGची मुलं त्याच्यापेक्षा मला हुशार वाटतात. म्हणजे त्या आता तिथे बाजूला आहेत आमच्या आजूबाजूला, तर असं वाटतंय की आयुष माझा जरा मागे पडतोय की काही असं. पण मग आता लहान मुलगा आहे मला 10 महिन्याचा, त्यामुळे जरा फारसं लक्ष नाही देता येत. पण मी आता प्रयत्न करते त्याचा जास्त इम्प्रूव्हमेंट करायचा. सगळ्या टीचर भरपूर म्हणजे भरपूर सहकार्य करतात प्रत्येक गोष्टीबद्दल, मॅसेज, फोन, छान म्हणजे त्याच्यात तर मला भरपूर प्रगती दिसते. आणि मला अभ्यासापेक्षा तो धाडसी जास्त व्हावा असं वाटतं, कारण तो एकदम शांत आहे, त्याला जास्त बोलता येत नाही.
काय वाटलं नाही, गप बसणार तो, कधी मस्ती नाही, कधी कुठली म्हणजे कंप्लेंट नाही त्याच्यात आजपर्यंत तरी. म्हणून मला असं वाटत होतं तो एवढ्या मुलात कसा राहील काय, म्हणजे मी जास्तच भावूक आहे त्याच्या बाबतीत. पण काळजी माझी मिटली. खूप छान राहतोय, शिकतोय, टीचर पण सगळ्या ओळखीचे आहेत, छान आहेत. Thank you.
की आता ह्या शाळेशी माझं रिलेशन 10 वर्षापूर्वीचं आहे.
बरोबर.
तर त्यावेळेस जसं अभ्यासक्रम होता आणि आत्ताही सेम आहे, त्याच्यात काहीच बदल नाही झाला. आता ह्या वर्षी कसं झालं, थोडंसं तुमचं जागेअभावी थोडासा प्रॉब्लेम झाला, मुलं तिकडे इकडे, पण मुलांमध्ये कसलाच म्हणजे त्यांच्यावर तो इम्पॅक्ट झाला नाही. म्हणजे तुमचे जे आतले प्रॉब्लेम्स चालले होते ते मुलांवर कसलेच दिसले नाहीत किंवा तुमच्या अभ्यासक्रमावर दिसले नाहीत. म्हणजे तुमचं जे काय आहे ते तुम्ही मुलांबरोबर बरोबर चालू ठेवलं, ते मॅनेज करून, म्हणजे त्यासाठी मला तुमच्यासाठी खरंच टाळ्या वाजवायच्या. आणि कसला म्हणजे मला तर असं वाटतं उद्या सुनामी उद्या काय उद्या, पण ब्रिलियंटचा अभ्यास हा होणार. म्हणजे तिकडे भूकंप आला तरी टीचर त्यांचा अभ्यास घेणारच, कसंही काही करून तो अभ्यास होणारच. त्यामुळे मुलांची आम्हाला तुमच्याकडे दिल्यामुळे कसलीही काळजी नाहीये.
स्टँडर्ड 4. गेल्या वर्षी मी मुलं या शाळेत पाठवली. शाळेचा शिक्षक स्टाफ किंवा शाळेचं वातावरण, मुलं सकाळी स्वतःहून तयार होतात. आधीच्या शाळेत जायला मुलं नको म्हणत होती. इथे येताना स्वतः उरकून, स्वतः हे करून, संध्याकाळी स्टडीला बसणं, हे करणं, हे स्वतःचं स्वतः करतात. म्हणजे सेल्फ डिफेन्स त्यांचा किंवा स्वतःविषयी कॉन्फिडन्स हा जास्त वाढलेला आहे. त्यामुळे या शाळेचे आभार. आणि एक क्वेश्चन होता सर.
किरण बाळासाहेब जगताप. माझी मुलं या ठिकाणी सेकंड वर्गामध्ये शिवम आणि सृष्टी शिकत आहेत. माझं खरं तर मी आर्मीमध्ये सर्व्हिस करतो आणि त्या निमित्तानं आज मला म्हणजे आज माझी पहिली वेळ झाली की या ठिकाणी मला ही आजची पालक मिटिंग अटेंड करण्याची वेळ आली. कदाचित माझ्या वेळेस माझ्या पालकांना त्यांच्या कामातून वेळ भेटत नव्हता आणि ती उणीव मला आज माहिती होती आणि मला आज सुट्टी योगायोगाने मिळाली आणि त्या निमित्तानं आज मला त्या निमित्तानं माझं भाग्य होतं की मला मुलांच्या आजच्या पालक मिटिंगला यायला मला आज तो वेळ मिळाला आणि आनंद वाटला. आज आपल्या खंडाळा तालुक्याच्या शैक्षणिक सुबत्तेमध्ये भर घालणारं अतिशय चांगलं ब्रिलियंट English Medium School आपल्या खंडाळ्या तालुक्यात एक चांगलं रोपटं आज मॅडम असतील, प्रिन्सिपल मॅडम असतील, व्हाईस प्रिन्सिपल असतील किंवा एव्हाना सगळीच क्लास टीचर्स, सगळ्यांनी आपण मेहनत घेऊन इतकं चांगलं रोपटंच आज वटवृक्षामध्ये आपण इतकी चांगली बिल्डिंग बांधून आज मुलांना शिकवण देत आहेत आणि त्यामध्ये आपली सर्वांची मुलं शिकतात. खरोखर आनंद वाटतो आणि पालक या नात्याने पूर्णतः कोणती उणीव मॅडम आमच्या वतीनं जर भासत असेल, कदाचित आमची मेमरी तितकी कमी पडते, कारण आम्ही जुनी 12वी शिकलेली माणसं किंवा तितकं आम्हाला म्हणतात तेवढं टॅलेंट आमच्याकडं नाही. आणि इतकं टॅलेंट आज पहिली दुसरीच्या मुलांना आपण घेऊन शिकवताय आणि खरोखर त्यांचे प्रश्न आम्हाला समजत नाहीत. म्हणजे इतक्या दर्जेदार पद्धतीची शिक्षण पद्धती आज इतक्या उंचीवरती गेलेली आहे आणि खूप आनंद वाटतो की आपलं भविष्य उज्ज्वल आहे, ते मुलांच्या मध्ये दिसतं आणि खरोखर आज दिसतं. भरपूर काही बोलण्यासारखं आहे, पण वेळेच्या आणि काळाच्या बंधनामध्ये प्रत्येकजण जखडलेला आहे, त्यातून मी तरी कसा सुटणार, म्हणून वेळेचं आणि काळाचं भान मी या ठिकाणी ठेवतो. दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
फोर्थ फिफ्थ स्टँडर्डमध्ये ब्रिलियंट इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये ती शिकत आहे. तिला आधी लीड नव्हतं, त्यावेळेस तिची प्रोग्रेस खूप कमी होते. म्हणजे तिचं वाचन, लिहिणं, तिला तिच्या पप्पा म्हणजे पप्पांना पण कॉन्फिडन्स नव्हता की ती इंग्लिशमधून ती प्रोग्रेस होईल का नाही, तिला करता येईल का, तेवढं झेपेल का. पण लीडमध्ये गेल्यानंतर तिची खूप प्रोग्रेस झाली, ती खूप छान सुधारली. तिला आत्ता पर्सेंटेज पण छान पडले. तिचा रायटिंग, हँडरायटिंग पण खूप छान आहे. आणि लीडचं बघायला गेलं तर प्रॅक्टिकली नॉलेज जास्त आहे, त्यामुळे त्यात खूप सुधारणा आहे असं बोलते. धन्यवाद.
स्टँडर्डमध्ये ब्रिलियंट इंग्लिश मीडियम स्कूल खणाबावड्यामध्ये शिकतोय आणि त्याचं लीड शिक्षण चालू झालं. फर्स्टपर्यंत रेंज कमी होती, वाटलं की तो करतोय की नाही, जरा टफ जाईल. पण सेकंड इयरमध्ये त्याची इम्प्रुव्हमेंट खूप छान होती आणि तो स्वतः इतका छान अभ्यास करतोय, त्यातलं मला समजून सांगतोय बऱ्यापैकी गोष्टी, हेच मला बरं वाटतं आणि मला ते कळत नाही, पण तो स्वतः मला समजून सांगतो बऱ्याचशा गोष्टी, त्यातच खूप छान वाटते, इम्प्रुव्हमेंट खूप छान आहे. मी लीडचे आभार मानते, मॅडम स्टाफचे सुद्धा खूप आभार मानते. Thank you.
KG UKG त्याचं या शाळेमध्ये झालं होतं, पण काही कारणास्तव लॉकडाऊन पडलं आणि मग त्याला स्कूल चेंज केलं आम्ही. चौथीला वाटत होतं की इंग्लिश थोडं कमी पडतंय म्हणून त्याला पुन्हा पाचवीला या शाळेमध्ये घातलं आम्ही. आणि लीड पॅटर्न होता, वाटलं होतं की याला होतंय की नाही, याच्याकडून शक्य होतंय की नाही, पण त्याचे आता सगळं त्याचं बघितलं आणि असं वाटतं की लीड पॅटर्नमुळं कदाचित हे सगळं सोपं होते. कारण मुलांना समजावून सांगताना थोडं पालकांचं शिक्षण मराठी मीडियममध्ये झालेलं असतं आणि पहिल्या पहिल्या वेळेस जो आम्ही शिकलो आहे तिथं आठवी नववीतच इंग्लिश चालू झालं. मग इंग्लिशमध्ये आम्हीच कमी होतो, तर मुलांना सांगताना थोडंसं वाटायचं की आपण कमी पडतोय, पण लीड पॅटर्नमुळं त्यांना बऱ्यापैकी खूप सोपं जाते समजायला. आणि तो त्याच्या मानाने 3 महिने झाले असेल तो शाळेमध्ये येत होता, पण 3 महिन्यामध्ये त्याच्यात खूप छान अशी प्रगती, कदाचित हे लीडमुळे शक्य असेल. आणि सगळ्यांच्या टीचरचा स्टाफही आहे की तो त्याच्याकडून करून घेतो.